नमस्कार शेतकरी बांधवांनो तसेच यूट्यूब चाहत्यांनो, महाराष्ट्र तसेच इतर राज्याची वादळी पावसासंबंधी अत्यंत महत्त्वाची अपडेट. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा तसेच व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. या व्हिडिओमध्ये आपण पंचवीस फेब्रुवारी ते सत्तावीस फेब्रुवारीपर्यंतचा महाराष्ट्र तसेच इतर राज्याचा हवामान अंदाज पाहणार आहोत. मित्रांनो, दिनांक पंचवीस फेब्रुवारी दरम्यान एक मजबूत डब्ल्यू डी येणार आहे. तसेच गुजरातच्या पूर्वेकडील भागात अरबी समुद्रात एक लो प्रेशर तयार होणार आहे. तसेच बंगालच्या खाडीतही वाऱ्याची एक चक्राकार स्थिती कार्यान्वित होणार असून त्याचा एकत्रित परिणाम म्हणून दिनांक पंचवीस फेब्रुवारीला महाराष्ट्रातील लातूर, उदगीर, नांदेड, उमरखेड, चंद्रपूर, गडचिरोली गडचिरोली ताडोबा या भागात वादळी पावसाची दाट शक्यता आहे. तसेच विशाखापट्टणम, भुवनेश्वर, हैदराबाद, जगदलपूर, चेन्नई, पॉंडिचेरी या दक्षिण भारतातील भागातही हलका ते मध्यम स्वरूपात पाऊस राहणार आहे. दिनांक सव्वीस फेब्रुवारीला महाराष्ट्रातील वादळी पावसाची व्याप्ती ही वाढणार आहे. सोलापूर, तुळजापूर, लातूर आणि नांदेड या भागात हलका ते मध्यम स्वरूपात पावसाची दाट शक्यता आहे. तसेच नागपूर, भंडारा, गोंदिया या भागात मध्यम ते भारी स्वरूपात वादळी पावसाची शक्यता आहे. तसेच पश्चिम विदर्भातील वाशिम, हिंगोली, कारंजा, अमरावती, यवतमाळ, आर्वी, वर्धा, पुलगाव, पांढरकवडा, पुसद, अकोला, कळंब, राळेगाव, घाटंजी या परिसरातसुद्धा हलका ते मध्यम स्वरूपात वादळी पावसाची दाट शक्यता आहे. तसेच जबलपूर, रायपूर, कोरबा, अलाहाबाद, सिंगरौली, इंदोर, भोपाल, सागर, गुना, शिवपुरी, झाशी, ललितपूर, इटारसी, जोधपूर, जयपूर, उदरपूर उदयपूर या इतर राज्यातील भागातसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस राहणार आहे. तर काही भागात गारपिटीचीसुद्धा शक्यता आहे. मित्रांनो, दिनांक सव्वीस फेब्रुवारीलाच जम्मू काश्मीर तसेच संपूर्ण पहाडी भागात मोठ्या प्रमाणात पाऊस आणि बर्फबारी राहणार आहे. तसेच दिनांक सत्तावीस फेब्रुवारी रोजीसुद्धा जम्मू काश्मीर, उत्तराखंड, अरुणाचल प्रदेश, मेघालय, सिक्कीम या भागात मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस तसेच बर्फबारी राहणार आहे. तर दिनांक सत्तावीस फेब्रुवारी रोजी महाराष्ट्रातील पूर्व विदर्भातील नागपूर, गोंदिया, भंडारा, चंद्रपूर, छिंदवाडा या भागातसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात वादळी पावसाची शक्यता असून तुरळक भागात गारपीटसुद्धा होण्याची दाट शक्यता आहे. तसेच पश्चिम विदर्भातील अमरावती, अचलपूर, मोर्शी, वरुड, यवतमाळ, वर्धा, पुलगाव या भागातसुद्धा हलका ते मध्यम स्वरूपात वादळी पावसाची शक्यता असून काही भागात गारपिटीचीसुद्धा शक्यता आहे. तसेच रायपूर, जबलपूर, कोरबा, इलाहाबाद, फैजाबाद, रूरकेला, सिंगोरली, धनबाद या भागातसुद्धा हलका ते मध्यम स्वरूपात वादळी पावसाची शक्यता आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, तसेच व्हिडिओला कमेंट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तसेच नवीन व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचण्याकरता ॲग्रिकल्चर अँड हवामान या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.